वातावरणात सर्वात मोठा बदल आपल्याला राज्यभरात पाहायला मिळत आहे. कोठे मध्यम तर कोठे जोरदार पावसाची हजेरी देखील राज्यात लागणार आहे. विविध भागात मुसळधार पाऊस देखील झालेला आहे. तर राज्यासाठी आता सतर्कतेचा इशारा देखील पाहायला मिळत आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर आता मोठा अलर्ट देखील आपल्याला कोकणात पाहायला मिळणार आहे. तसेच महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये आजपासून नव्याने पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या पाहायला गेलं तर पूर्ण कोकणामध्ये आपल्याला मुसळधार तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच आता पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली या पट्ट्यामध्ये चांगल्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. कोल्हापूर या ठिकाणी शेतकऱ्यांनी सतर्कच राहावे. या ठिकाणी नद्यांच्या पाणी पातळ्यामध्ये वाढ होत आहे. सध्या स्थितीला पुराचा धोका देखील मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूर, सांगलीच्या भागात आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इतर राहिलेल्या भागात हलक्या सरी होतील. पुण्यातील पावसाचा जोर सध्या स्थितीला ओसरणार आहे, हा देखील अंदाज लक्षात घ्या. मुंबईमध्ये बऱ्यापैकी पावसाची हजेरी लागेल. पालघरची देखील ती शक्यता आहे. मराठवाड्याचा विचार केला तर बीड, धाराशिव, लातूर, नांदेडच्या भागात हलका मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. जास्त जोर नाहीये. तसेच विदर्भातील बहुतांश भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. नांदेड जिल्हा मराठवाड्यातील तसेच चंद्रपूर जिल्हा विदर्भातील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सतर्कच राहण्याची गरज आहे. सध्या स्थितीला या भागात देखील मुसळधार पावसाचे रौद्ररूप आपल्याला पाहायला मिळू शकतं. पावसाची तीव्रता ही वाढतच जाणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला विदर्भ व मराठवाड्यातील काही भागात पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत. येत्या काही दिवसातच म्हणजे 12 तासातच पुन्हा एकदा नव्याने पावसाचा जोर उत्तर महाराष्ट्रात वाढणार आहे. धन्यवाद.